ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार, भाद्रपद मास शुक्ल पक्ष दशमी, पूर्वाषाढा दिवस नक्षत्र सौभाग्योग्य आणि तैतिल कर्ण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज अति आशा किंवा अति लोभामुळे जर आपण एखादी मोठी गुंतवणूक करायला जात असाल तर आपल्याला तोटा होऊ शकतो, नुकसान होऊ शकतो. अति आशा करायला जाऊ नका, विश्वासपूर्वक कामे करा. वृषभ राशी, अनाठाई खर्चामुळे कदाचित आज आपली आर्थिक स्थिती बिघडू शकते, त्यामुळे खर्च करत असताना नियोजनपूर्वक खर्च करा, लक्ष द्या. मिथुन राशी, ज्येष्ठांचा योग्य सल्ला मिळून सुद्धा आपण कदाचित आपल्या स्वार्थीपणामुळे आपले मोठे नुकसान करून घेऊ शकतात, तर ज्येष्ठांचा सल्ला नक्की ऐका. कर्क राशी, मिळालेल्या संधीचा सदुपयोग करून घ्या, आळसपणामुळे कदाचित आज मोठे नुकसान होऊ शकते. सिंह राशी, आर्थिक गोष्टीतून आर्थिक व्यवहारातून कदाचित आज कुटुंबामध्ये मतभेद वाढू शकतात किंवा मतभेद होऊ शकतात. कन्या राशी, अचानक मोठा खर्च करावा लागल्यामुळे शक्यतो आज मानसिक स्थिती बिघडू शकते, टेन्शन वाढू शकते. तूळ राशी, आपल्याच लोकांपासून आज आपले मोठे नुकसान होऊ शकते किंवा त्याचा आपल्याला मानसिक त्रास सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे लोक कुठली असून दे अतिविश्वास करणे टाळा. वृश्चिक राशी, मोठी गुंतवणूक किंवा खरेदी सध्या लांबणीवर ठेवा. एखाद्या गोष्टीचा पूर्णपणे अभ्यास केल्याशिवाय त्याचा ते करायला जाऊ नका किंवा मोठी खरेदी सुद्धा करू नका. धनुराशी, मनात नसताना आज कुठल्याच कामाला प्राधान्य देऊ नका. जर आपल्याला त्रास वाटत असेल किंवा शारीरिक पीडा जाणवत असेल तर थोडे आराम करा, अन्यथा त्या पीडेतून काम केल्यामुळे आपले मोठे नुकसान होऊ शकते. मकर राशी, विद्यार्थी वर्गाने अभ्यासात जास्त लक्ष देणं खूप गरजेचे आहे. इतरत्र लक्ष देऊन जर आपण कामे करत असाल तर अभ्यासात आपलं दुर्लक्ष होऊ शकतं. जर आपल्याला अभ्यासात यश गाठायचं असेल तर लक्षपूर्वक अभ्यास करा. कुंभ राशी, आपण घेतलेल्या निर्णयावरती आपण ठाम राहा. दुसऱ्यांचे अनुकरण करून जर आपण एखादी गोष्ट करायला जाल तर नुकसान होईल, अनुकरण करणे टाळा.
मीन राशी, आर्थिक बचतीची आपल्याला गरज आहे. विचारपूर्वक खर्च करा. मिळालेल्या पैशांचा, धनाचा योग्य तो उपयोग करा. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.